मित्रांनो नमस्कार, मी Doctor Tushar Mhapankar, E N T surgeon. मी तुम्हाला नेहमीच कान नाक घशाच्या आजाराविषयी माहिती देत असतो आणि मला आशा आहे की त्यात आगे ती सगळी माहिती तुम्हाला निश्चितच उपयोगी पडत असेल. आज जरा मी थोड्याशा वेगळ्या विषयावरती बोलणार आहे. वेगळा विषय असा की माझा लहानपणाचा जो का जो प्रवास आहे, म्हणजे माझं बालपण, माझं शालेय जीवन, माझं कॉलेजचं जीवन, माझं मेडिकल कॉलेज आणि त्याच्यानंतर मी कसा पुढे घडत गेलो त्याविषयी एका चॅनलने का माझी मुलाखत घेतली आणि ती आत्ताच साधारणतः एक चार पाच दिवसापूर्वी का ती प्रसारित झाली. मी तुम्हाला का सांगायला आलो आहे की त्या मुलाखतीत काय काय घडलं ते मी सगळं बोललो आहे. अगदी रिअल प्रसंग सगळे जे आहेत ह्याचा मी अगदी असंच्या असं वर्णन केलं आहे. मला खात्री आहे तुम्हाला आवडेल. आणि विशेषतः जी मुलं मराठी मीडियमची आहेत का ज्या मुलांना चिकार अडथळे आहेत का प्रतिकूल परिस्थिती आहे, तर त्यातनं ब कसं बाहेर पडावं ते त्यांना डेफिनेटली कळेल आणि त्यांना एक प्रकारची स्फूर्ती मिळेल, प्रेरणा मिळेल अशी मी आशा करतो. न आता नक्कीच बघा ती मुलाखत. ते काय चॅनलवरती आहे, आर जेची शाळा हा या चॅनलवरती. धन्यवाद.